राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक 3000 रुपयांचा दर मिळतो. अखेर बांगलादेश, दुबई, कतार, सिंगापूर ही निर्यात आता पूर्ववत झाली असून कांद्याला सध्या सरासरी 850 ते 1700 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळतो. खरीप कांद्याची लागवड यावर्षी घटली असून अमरावती बाजार समितीसोबत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, लासलगाव बाजार समिती असेल, येवला असेल, नाशिक असेल, संगमनेर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहतो कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 250 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला 3000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक झाली बघा 260 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय बघा या ठिकाणी 1800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 3000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती म्हणजे त्या ठिकाणी कळवण. आवक झाली बघा 20,650 क्विंटल. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते. कमीत कमीचा दर मिळतोय 400 रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 1360 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1200 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे पांढरा कांदा. यानंतरची बाजार समिती ती पाहिली आपण त्या ठिकाणी संगमनेर अहिल्यानगर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 6324 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 151 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 1711 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव नाशिक. आवक दिले बघा 8484 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 1652 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, हे कांद्याचे किमान आणि कमाल दर आहेत. यापुढील बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा 19,801 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 100 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2300 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती त्या ठिकाणी सांगली. आवक झाली बघा 2867 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय सांगली बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर म्हणजे त्या ठिकाणी चांदवड नाशिक. आवक झाली बघा 9500 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याला 1641 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी नामपूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 15,000 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 300 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 1605 रुपये प्रति क्विंटल.